जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात गायीला मातेचे स्थान दिले आहे. हिंदू धर्मात गायींची सेवा आणि पूजेशी संबंधित अनेक नियम सांगितले आहेत. गायीला भाकरी खाऊ घालणे ही एक चांगली सवयच नाही तर अनेक फायदेही मिळतात. अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये गायीचे महत्त्व सांगितले आहे. पुराणानुसार सर्व देवता गायीमध्ये वास करतात असे मानले जाते. हिंदू धर्मात गायीला महत्त्वाचे स्थान दिले आहे. गायीच्या दुधाला अमृत म्हटले आहे. दुसरीकडे गायीसाठी पहिली भाकरी काढण्याची परंपरा देखील आहे. चला जाणून घेऊया रोज गायीला भाकरी, हिरवा चारा खाऊ घालण्याचे काय फायदे आहेत. असे मानले जाते की रोज गायीला भाकरी खाऊ घातल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि घरात सुख समृद्धीही कायम राहते. तसेच गायीला भाकरी खाल्ल्याने जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो. सर्व महत्त्वाची कामे पूर्ण होऊ लागतात. दररोज गायीच्या चरणांना स्पर्श करून दिवसाची सुरुवात केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. सकाळ संध्याकाळ गायीच्या नावाने तुपाचा दिवा लावणे आणि गायीला भाकरी, पोळी खाऊ घातल्यास घरातील सर्व वास्तू दोष दूर होतात. रोज गायीला भाकरी खायला दिल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच रोज गायीला भाकरी, पोळी खाऊ घातल्याने जाणून बुजून केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. गायीला दिलेल्या भाकरीसोबत साखर किंवा गुळही देऊ शकता. जर तुमच्या घरी शुद्ध शाकाहारी अन्न तयार केले असेल तर तुम्ही ते गायीला खाऊ घालू शकता. लक्षात ठेवा, गायीला कोरडी भाकरी कधीही खायला देऊ नये. यामुळे जे पुण्य भाकरी खायला मिळते ते मिळत नाही. गायीला दिलेल्या भाकरीमध्ये हळद लावल्याने शुभ फळ मिळते. तुमच्यावर खूप कर्ज झाले असेल तर अशा परिस्थितीत बुधवारी गायीला हिरवा चारा खायला दिल्यास धार्मिक दृष्टिकोनातून संपत्ती मिळण्यास मदत होते व कर्ज फेडण्यासाठी मदत होते. या परंपरेनुसार गायीला हिरवा चारा खाऊ घातल्याने व्यक्तीचे सौभाग्य वाढते आणि तो समृद्ध जीवन जगू शकतो. गायीच्या चाऱ्यात पोषक घटक असतात, जे गायीचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करून एखाद्या व्यक्तीला आरोग्यास लाभ देऊ शकतात. कुटुंबात सुख समृद्धी. गायीला हिरवा चारा खाल्ल्याने संपूर्ण कुटुंबात समृद्धी येते. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य सुखी आणि समाधानी राहू शकतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.